मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षासाठी धान या पिकाची लागवड करायची आहे, तर मग कोण्या वाणाची लागवड करावी जे आपल्याला चांगलं असे उत्पादन देईल. तर मित्रांनो, असेच एक चांगल्या अशा वाणाची आपण या व्हिडिओ सजेस्टिंग आपल्याला करणार आहोत. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकनचं बटन प्रेस करा, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण या वे चॅनलवर अपलोड करत असतो, ज्या आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षासाठी धानाची चांगली अशी व्हेरायटी को कोणती आहे जे आपल्याला चांगलं असं उत्पादन देईल. तर मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत माहिती. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षासाठी चांगलं उत्पादन देणारे वाण असे आहे मित्रांनो. अंकुर कंपनीचं श्री एकशे एक. मित्रांनो, हे असं वाण आहे. एकरी वीस क्विंटल उत्पादन या वाणाचं आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण या वाणाची ला निवड करून लागवड करू शकता आणि मित्रांनो, चांगलं असं उत्पादन आपण या वाणाचं घेऊ शकता. तर मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्य असे आहे, या या वाणाचा दा दाणा आहे तो ब बिलकुल सूक्ष्म बारीक, ता तांदूळ ख खाण्यासाठी मऊ आणि बा बाजारपेठेमध्ये या धानाची ला रेट आहे तो चांगल्या प्रकारे मिळू शकतो रेट. आणि मित्रांनो, आपलं हे व्हेरायटीचा कालावधी आहे एकशे पंचेचाळीस ते पन्नास ते साठ दिवस. एवढ्या कालावधीमध्ये आपल्या ह्या धान आपल्याला हार्वेस्टिंगसाठी तयार हो होऊन जाते.
न आपल्याला मित्रांनो या धानाच्या व्हेरायटीपासून चांगलं असं उत्पादन पण वीस क्विंटल बावीस क्विंटलपर्यंत आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो, असे आपण सजेस्ट करणार आहोत की आपण या वाणाची लागवड कर करा आणि चांगलं असं उत्पादन घ्या, असे मी आपल्याला विनंती करतो. आणि मित्रांनो, आपलं छोटं चॅनल असल्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.